चंद्रहार बोल.
सर, मतदानाला विधानसभा निवडणुकीसाठी राज्यात डिसेंबरचा मुहूर्त लागण्याची शक्यता आहे, कारण लाडकी बहीण योजना ही इम्प्लिमेंट व्हावी यासाठी.
हे संविधानाच्या विरुद्ध आहे. तुमच्या योजना ज्या राजकीय स्वरूपाच्या आहेत, ज्या मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आणि मतदान विकत घेण्यासाठी आहे, त्यासाठी वेळ मिळावा सरकारी पैशातून हे सर्व करण्यासाठी, म्हणून निवडणूक आयोग हे राजकारण्यांच्या हातचं हत्यार आणि बावलं बनणार असेल, ही संविधानिक संस्था आहे. तेच तर आम्ही म्हणतोय की या देशातलं संविधान, राज्यघटना धोक्यात आहे. न्यायालय, निवडणूक आयोग या ज्या निष्पक्ष अशा संस्था ज्यांनी काम करायचं असतं, त्यात जर प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान राहिले कुठे या देशामध्ये? महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्यांची, सत्ताधाऱ्यांची सोय आहे. ज्यांना महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते, ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते, महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हरू, आता निवडणुका वेळेत घेतल्या तर, त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे. झारखंड आणि महाराष्ट्र या निवडणुका सुद्धा हरियाणा बरोबर व्हायला हरकत नव्हत्या, पण झारखंडची निवडणूक यासाठी पुढे ढकलली. त्यांना झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांचा झारखंड मुक्ती मोर्चा फोडायचा आहे. आणि आज आपण पाहिलं असेल, चंपा सोरेन यांना दिल्लीत जी बैठक झाली आणि त्यांना निवडणुकीच्या आधी हेमंत सोरेन यांना सत्तेवर हटवायचं आहे, त्यासाठीच झारखंडची निवडणूक ते घेत नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये अशाच राजकीय कारणासाठी या राज्याच्या निवडणुका घेत नाही. महाराष्ट्रामध्ये विधानसभा, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, पंचायती कोणत्याही निवडणुका जर निवडणूक आयोग घ्यायला तयार नसेल, सरकार घ्यायला तयार नसेल, याचा अर्थ ही हुकुमशाहीच आहे. ही एक प्रकारे हुकुमशाहीच आहे. कुठे आहे राज्यघटना, कुठे आहे संविधान? याचं उत्तर कोणी देईल का? बोलूया.
सर, eknath shinde काल एका इंटरव्ह्यू मध्ये म्हणाले की उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरे यांनी पक्ष सोडला. बाळासाहेबांची पण इच्छा नव्हती की त्यांना बाहेर काढण्याची. उद्धव ठाकरेंचं अनेक वर्षापासून स्वप्न होतं की ते मुख्यमंत्री पदी बनावं.
बघा, eknath shinde हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटारडे, ढोंगी, खोटं बोलणारे लोक आहेत. ते आता त्यांच्या कळपात शिरले. आता लांडग्या आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार?
खोटंच बोलणार. eknath shinde खोटं बोलतायत. राज ठाकरे यांनी पक्ष सोडला तेव्हा eknath shinde हे उद्धव ठाकरेंबरोबरच होते, आमच्या बरोबरच होते आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती. तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल. त्याच्यामुळे त्यांनी 25 वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता किंवा त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार, तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही. त्यांना काय घडलंय माहित नाही. आम्ही तिथे साक्षीदार होतो, आम्ही तिकडे साक्षीदार होतो, आम्ही तेव्हा मैदानात होतो. ठाण्यामध्ये eknath shinde ठाण्यात काम करत होते, त्यांच्या एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते, त्यांचं रिंगण होतंय. मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती. 25-30 वर्षापूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला तर आम्ही होतो ना तिकडे, आम्हाला माहिती आहे काय झालं ते. त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल, 1 नंबर 2 नंबर, तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे. कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत. त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम 2 सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा, screen play, behind the curtain, पडद्यामागच्या सगळ्या पटकथा त्यात येतील नमक हराम 2 मध्ये.
लाडकी बहीण योजनेवर
सर, झारखंड में ऑपरेशन लोटस शुरू हो चुका है. सेम फॉर्मूला महाराष्ट्र का यूज किया जा रहा है, ऐसा देखा जा रहा है.
देखिए, महाराष्ट्र और झारखंड में चुनाव इसलिए समय पर नहीं हो रहे हैं या आगे की तारीख वो लोग कर रहे हैं, इसलिए कि चुनाव से पहले ये लोग हेमंत सोरेन जी को मुख्यमंत्री पद से उतारना चाहते हैं, उनकी पार्टी तोड़ना चाहते हैं, उनके पार्टी में और राज्य में अस्थिरता लाने चाहते हैं, इसलिए झारखंड में चुनाव नहीं हो रहे। उनको समय, टाइम चाहिए. देखिए, चंपा सोरेन कल गए और आज क्या बोल रहे हैं. महाराष्ट्र में भी यही है. झारखंड और महाराष्ट्र में उनको हारने का डर है. बीजेपी दोनों राज्यों में बुरी तरह से हार रही है. महाराष्ट्र में तो उनका सुपड़ा साफ होने जा रहा है, तो उनको और टाइम चाहिए और वक्त चाहिए मरने के लिए. लेकिन मरने वाले जरूर है, फांसी पे जरूर जाने वाले हैं ये लोग. हाँ, वो बचने वाले नहीं है. लेकिन और सरकारी तिजोरी से पैसा और लूट सकते हैं तो लूट सकते हैं, ठेकेदारों से पैसा जमा कर सकते हैं, हाँ, बांट सकते हैं. लाडला बहन योजना में ज्यादा पैसा देने का उनका इरादा है, वोट खरीदना है, इसीलिए झारखंड और महाराष्ट्र में चुनाव नहीं करने जा रहे. ये संविधान के खिलाफ है, ये संविधान के खिलाफ है. चुनाव आयोग संविधान के खिलाफ काम कर रहा है, दबाव में काम कर रहा है, इतना मैं कहूंगा.
सर, मुंबई मुंबई,
ठाकरे ने
कहा कि हमारे पास लाड़की बहना है, लेकिन जो सरकार दूसरे जो एमपी है उनके पास लाड़का मुर्गा, लाड़की मुर्गी की स्कीम है, मुर्गी की स्कीम है।
गोवा,
इस तरह से devendra fadanvis ने कहा।
देखिए, देवेंद्र होने जा रहा है तो उनको और टाइम चाहिए और वक्त चाहिए मरने के लिए, लेकिन मरने वाले जरूर है, फांसी पे जरूर जाने वाले हैं ये लोग. हाँ, वो बचने वाले नहीं है. लेकिन और सरकारी तिजोरी से पैसा और लूट सकते हैं तो लूट सकते हैं, ठेकेदारों से पैसा जमा कर सकते हैं, हाँ, बांट सकते हैं. लाडला बहन योजना में ज्यादा पैसा देने का उनका इरादा है, वोट खरीदना है. इसीलिए झारखंड और महाराष्ट्र में चुनाव नहीं करने जा रहे. ये संविधान के खिलाफ है, ये संविधान के खिलाफ है. चुनाव आयोग संविधान के खिलाफ काम कर रहा है, दबाव में काम कर रहा है, इतना मैं कहूंगा.
सर, मुंबई,
सर, devendra fadanvis ने कहा कि
उद्धव ठाकरे ने
मुंबई, गोवा,
हमारे पास लाड़की बहना है, लेकिन जो सरकार दूसरे जो एमपी है उनके पास लाड़का मुर्गा, लाड़की मुर्गी की स्कीम है, मुर्गी की स्कीम है। इस तरह से devendra fadanvis ने कहा।
देखिए, devendra fadanvis को महाराष्ट्र में अब गंभीरता से कोई लेता नहीं. एक जमाना था, लोग उनकी बात सुनते थे, लेकिन 5 साल से devendra fadanvis महाराष्ट्र की राजनीति से पूरी तरह से आउट हो गए. उनको कोई वजूद नहीं. वो क्या बोलते हैं, क्या करते हैं, कहाँ जाते हैं, किससे मिलते हैं, लोग गंभीरता से नहीं लेते, उनके लोग भी नहीं लेते. अब वो दो उप मुख्यमंत्री में से एक है. केवल एक आदमी आया बाहर से, पार्टी से बेईमानी करके, वो मुख्यमंत्री बनकर उनका बॉस बन गया. हाँ, उनकी बात कोई मानता नहीं, न सुनता है, तो उनके बात पर आप भी ध्यान मत दीजिए. ये लाडला बहन योजना है, ये जब हम सत्ता में आएंगे तो डबल किया जाएगा. हमारे बहनों की जो आप मासिक जो मानधन मिलता है वो डबल किया जाएगा, 3000 रुपया हो जाएगा. ये हमने पहले भी कहा है. बात तो 15 लाख की मोदी ने शुरू की थी ना, सबके खाते में 15 लाख आएगी, लेकिन 1500 दे रहे हैं आप, वो भी गिने चुने महिलाओं को. तो ये बात अब आगे प्रचार में आ जाएगी.
सर, कल मुख्यमंत्री ने कहा कि राज ठाकरे ने शिवसेना उद्धव ठाकरे की वजह से छोड़ी है।
सर, सर, मराठ्यांना
कल मुख्यमंत्री ने एक बयान दिया एक इंटरव्यू में, क्या कहना?
देखिए, मुख्यमंत्री को कुछ पता नहीं है. जब राज ठाकरे ने शिवसेना छोड़ी थी तब हम वहां मौजूद थे. पूरा कथा पटकथा डायरेक्शन हमें मालूम है, क्या हो रहा था वो. और उस वक्त ये मुख्यमंत्री आज के हैं, वो कोई किसी पिक्चर में नहीं थे. थाना के एक जगह पर वो काम करते थे, मुंबई में नहीं आते थे. उनका कोई राजनीति में संबंध नहीं था ज्यादा, उनको क्या चलता था मालूम नहीं. आप 25 साल पहले क्या होगा उनको क्या मालूम है.
हम थे ना उस वक्त. मैं तो उस वक्त राज ठाकरे जी के साथ था, वहां खड़ा था जब पार्टी छोड़ रही थी और मैं उनको समझा रहा था. मेरे गाड़ी पे हमला हो गया उधर, हमने झेला है सब ये. उनको क्या मालूम है शिंदे जी को, ये झूठ बोल रहे हैं, उनको कुछ मालूम नहीं है. ये आप फिल्में निकालते हैं, धर्मवीर 1, धर्मवीर 2, कोई आओ, अब हम नमक हराम 2 निकालने वाले हैं ना, तब ये सब स्क्रीन प्ले उसमें आ जाएगा.
सर, मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे.
सर, जनतेच्या मनात उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना आहे असं तुम्ही म्हणताय, तर काय?
आ
मराठ्यांना उभा देश चालवायचा आहे, त्यामुळे आरक्षण कुठून मागता असं संभाजी भिडे म्हणाले.
असं कोण म्हणेल? मग संभाजी भिडे यांना मनोज जरांगे पाटील उत्तर द्यायला सक्षम आहेत.
सर,
सर, कल काले
बघा, संभाजी भिडे जे आहेत, संभाजी भिडे जे आहेत, मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही, सांगलीचे, पण ते RSSच्या वतीनं काम करतात एवढंच मला माहिती आहे.
जनतेच्या मनात उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी भावना आहे.
सर, कल काले झंडे दिखाए गए ajit pawar को बीजेपी की लोगों की तरफ से, क्या कहना चाहिए?
सर, जनतेच्या मनात उद्धव ठाकरे हेच.
मैं क्या कहूंगा, उनके पार्टी का 3 पार्टी में से आया है इशू, तो ajit pawar बात करेंगे या बीजेपी के नेता बात करेंगे. अब ajit pawar को उनके पार्टी के लोगों ने काले झंडे दिखाए हैं, तो दोनों बैठकर बात करेंगे.
सर, सुरेश गाडे.
सर, मुंबई गोवा महामार्गाचा वनवास संपता संपेना. यामध्ये आता mahayuti तलेच जे नेते आहेत ते भाजपच्या मंत्र्यांवर टीका करतात.
मुंबई आणि गोवा महामार्गाचं दुःख हे कायम आहे. विशेषतः गणपतीचा सण आला की त्या रस्त्यावरून कोकणाकडे, गोव्याकडे जाणारे आपले जे मराठी बांधव आहेत त्यांचे काय हाल होतात त्याचा मी स्वतः एक साक्षीदार आहे, कारण मी स्वतः कोकणात गावाला जातो गणपतीसाठी, मला माहिती आहे. आत्ताच मी घरी चर्चा करत होतो की रस्ते एवढे खराब आहेत, पोचायचं कसं आपण, हे हाल आहेत. सगळा पैसा रस्त्यांच्या खड्ड्यात जातोय ठेकेदाराच्या माध्यमातून आणि या सरकारच्या खिशात जातो. दुसरं काय आहे?
रामदास कदम म्हणतात की रवींद्र चव्हाण हे
चला.
सर, शेवटचा प्रश्न सर.
कुचकामी आहे.